नात्याला काळीमा फासणारी, संपूर्ण समाजमन हादरवणारी घटना नालासोपाऱ्यात उघड झाली आहे. एक विकृत आणि कुख्यात गुन्हेगाराने आपल्या तीन सख्या मुलींवरच बलात्कार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही कथा काळजाचा थरकाप उडवणारी आहे. छप्पन्न वर्षीय आरोपी हा खंडणी, गोळीबार आणि हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यातील फरार गुन्हेगार आहे. पण त्याची खरी विकृती त्याच्या घरातच दडलेली होती. तो कोकणातील आपल्या गावी असताना मुलींवर सातत्याने अत्याचार करत राहिला. यात एका मुलीला चार वेळा गर्भपात करावा लागला होता. शेवटी या नराधमाच्या अत्याचाराला कंटाळून मुलींच्या आईने पाचही मुलींना घेऊन नालासोपाऱ्यात पळ काढला. तिथे एका नातेवाईकाच्या आश्रयाला गेल्यावर मुलींच्या मनातील भीती कायम होती. पण अखेर मोठ्या मुलीने हिंमत दाखवत पोलिसात धाव घेतली. नालासोपारा पोलीस ठाण्यात दिलेल्या जबाबानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. आरोपी विरोधात बलात्कार व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण खरा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, तो सापडणार कधी? तो एक धोकादायक गुन्हेगार आहे. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे, पण तो पकडला जाईल का? त्याला कठोर शिक्षा होईल का? शहरात संतापाचा आगडोंब उसळला आहे. आता सर्वांच्या नजरा पोलिसांच्या कारवाईकडे लागल्या आहेत. या नराधमाला कठोर शिक्षा होईल का, की तो पुन्हा अंधारात लपेल?